श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचा फोटो स्त्री वेशात कसा किंवा अन्नपूर्णेच्या स्वरूपातील स्वामी समर्थ, त्या पाठीमागची आज आपण एक छोटीशी गोष्ट जाणून घेणार आहोत. अन्नपूर्णा ही पार्वतीचा अवतार आहे. हिंदू परंपरेनुसार घरातील सर्वांना पोटभर खाऊ घालणाऱ्या गृहिणीला अन्नपूर्णा म्हणतात. अक्कलकोट स्वामींनीही अशाच एका प्रसंगी प्रसाद भोजन दिले. कोनाळी गावाच्या रानातून जाताना श्री स्वामींबरोबर श्रीपाद भटासह सुमारे शंभर सेवेकरी होते. त्या सर्वजणांना चालून चालून खूप भूक लागली होती. थोडे चालून गेल्यावर स्वामी एका शेतात बसले. तेथे त्यांना शेतकऱ्यांनी फलहार दिला आणि पाणी दिले. पण इतरांच्या भोजनाचे काय? स्वामींनी सर्वांना म्हणाले, त्या आम्रवृक्षाखाली जा. इतरांना वाटले तेथे कोणीतरी जेवण देईल. श्रीपाद भटांना मात्र समर्थांवर पूर्ण श्रद्धा होती. काही मंडळींना घेऊन ते तेथे गेले. तेव्हा तेथे एक वृद्ध सुवासिनी प्रसन्न मुखाने उभी होती. श्रीपाद भटांनी चौकशी केली तेव्हा महिला म्हणाली, आज आमच्यापैकी बरीच मंडळी येथे भोजनास येणार होती, पण अजून ती आली नाहीत. आता सूर्यास्त होत आला, त्यामुळे तुम्ही हे सर्व अन्न घेऊन जा. तिने शिजवलेला सर्व स्वयंपाक श्रीपाद भटांना दिला. ते सर्व जेवण घेऊन श्रीपाद भट व अन्य भक्त स्वामींकडे जाण्यास निघाले. त्यांनी त्या सुवासिनीस आग्रह केला, पण ती म्हणाली, तुम्ही पुढे चला, मी मागाहून दर्शनाला येते. श्रीपाद भटांनी सर्व सेवेकऱ्यांना जेवण वाढून घेण्यास सांगितले. सर्व तृप्त झाले. अशा प्रकारे स्वामी समर्थांनी सर्व भक्तांना अन्नपूर्णेकरवी भोजन घातले अशी सर्वांची श्रद्धा आहे. फार थोड्यांचे भाग्य ज्यांना प्रत्यक्ष अन्नपूर्णेचे प्रत्यक्ष दर्शन घेण्याचे भाग्य लाभले. म्हणून श्री स्वामी समर्थांचा फोटो स्त्रीवेशात दाखवतात. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर कोणी अजून या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. जर वेळात वेळ काढून हा तुम्ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. स्वामी सेवेचा अनुभव हा अतिशय सुंदर आणि फलदायी आहे. प्रत्येकाने तो अनुभवावा अशी माझी इच्छा आहे. श्री स्वामी समर्थ.